नमस्कार पब्लिक, कसे काय?
Can you believe, पाच सहा हजाराचे मासे एका दिवसात? ओ my God. मस्त ना? मी एकदम एकदम मस्त. सो आज आपला व्लॉग सुरू होतो आहे. आज आपल्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की माशाची आमटी म्हणजे pomfretची आमटी कशी करतात konkani पद्धतीमध्ये आणि बरंच काही जे काय होईल ते. चला मग बघूया आज काय काय स्पेशल होतं. आपण जी हे सुकवली होती तिरफळं, इथे तुम्हाला मी एक फोटो दाखवते की आपण तशी ती सुकवायला लावलेली आणि ती तशी ताजी असताना अशी दिसत होती. इथे मी बाजूला फोटो लावला आहे आणि आता सुकल्यानंतर ती अशी दिसत आहेत. आहे ना मॅजिक? आणि ह्या त्यातल्या बिया आहेत. बिया काढून टाकायच्या आणि फक्त तिरफळाची ही सालं वापरायची असतात. आणि बाय the way, या तिरफळाच्या सालांना म्हणजे तिरफळाला सेजवान स्पाइस किंवा चायनीज पेपरसुद्धा असं म्हणतात. म्हणजे तुम्ही विचार करा की कोकणातला हा मसाला फक्त कोकणातच खाल्ला जात नाही, तर चायनाच्या जेवणातला सगळ्यात महत्त्वाचा मसाला आहे. ह्याच्याशिवाय त्यांचं जेवण अजिबात बनत नाही. सो अशा प्रकारे ही तिरफळं साफ करायची असतात. करतोय सारंग्यांची आमटी म्हणजे pomfretची कढी konkani स्टाईलमध्ये. सो त्याच्यासाठी आईने खोबरं घेतलं आहे, टमॅटो घेतलं आहे, लसूण आणि कांदा. सो ही एवढं सगळं घेतलं आहे आणि आता ह्याच्यात बरेचसे आपले मसाले जाणार आहेत. त्या मसाल्यात काय आहे ते तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला मसाला ऑर्डर करावा लागेल. कळणार नाही की त्या मसाल्यात काय आहे, पण बेसिक हे प्रिपरेशन आहे. आणि हा आहे आईचा सिक्रेट मसाला, ज्याच्यासाठी तुम्हाला ऑर्डर करावं लागेल, रेसिपी कळणार नाही, पण हा मसाला करीची माशाच्या आमटीची शान वाढवतो. सो एवढं सगळं आईने टाकलं आहे आणि आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. चला मग, ही ती तिरफळं जर सकाळी आईने साफ केली आहे ती बघा, त्याची फक्त सालं घालायची असतात. आणि ही घरात सुकवल्यामुळे ह्याची ऑथेंटिसिटी आणि ओरिजिनलनेस किती छान दिसतोय बघा. इथे आहे ही चिंच. तुमच्या आंबट, तुम्हाला जसं आंबट लागतं त्या टेस्टनुसार तुम्ही चिंच घाला. काही लोक कोकमही घालतात, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याच्यात आमट्यासाठी काय हवं ते घालू शकता. आम्ही मात्र चिंच घालतो. तर सगळं टाकलेलं आहे. आता आपण चुटकीतसही ह्याला वाटून घेऊया आणि ह्याची पेस्ट बनवा बनवूया आपल्या ग्रेव्हीसाठी.
बाबाने आणले आहे टोटल पाचशेचे सारंगे म्हणजे pomfret. आपल्याकडे मुंबईत त्याला pomfret म्हणतात आणि इथे सारंगे म्हणतात. खरंच माहिती आहे का, वेंगुर्ल्यामध्ये अशीही काही लोकं आहेत किंवा कोकणात अशीही काही लोकं आहेत जी अगदी दिवसाला पाच हजाराचे मासे खातात. किती? पाच ते सहा हजाराचे मासे डेली बेसिसवर खाणारे लोक आहेत. Can you believe, पाच सहा हजाराचे मासे एका दिवसात? ओ my God. आपल्याकडे काय पाच सहा हजाराचे मासे लागत नाहीत, आपल्याकडे मॅक्सिमम हजार रुपयाचे मासे तरी यावे लागतात. सो इकडच्या लोकांची एक गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे, पैसा गेला तरी चालतो पण तुम्हाला जे खाणं मिळतं आहे ते एकदम प्युअर असलं पाहिजे, ऑर्गॅनिक असलं पाहिजे, हेल्दी असलं पाहिजे आणि मुळात ते फ्रेश असलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे इकडची लोकं खाण्यापिण्यामध्ये पैसे देण्यासाठी अजिबात मागचा पुढचा विचार करत नाही, कारण इथे सगळ्यात इम्पॉर्टंट तुमची हेल्थ आहे. पैसा काही येतच राहतो, बरोबर ना? सो त्याच्याच हिशोबाने आपल्या घरातसुद्धा बाबांना उत्तम प्रकाराचे मासे आणि वेगवेगळ्या प्रकारचे मासे खायला भरपूर आवडतात. आणि बेसिकली बाबा मीट इटर नाही आहेत, ते फिश इटर आहेत, त्याच्यामुळे आपल्याकडे हे मस मासे येतच असतात. हे आहे आईने वाटलेला मसाला. तुम्ही बघा की आईने जो मसाला त्याच्यात टाकलेला त्या मसाल्याचा रंग काय आहे. तुम्हाला असं वाटत असेल की मी एडिट केलं आहे, तुम्हाला मी सनलाईटमध्ये दाखवते. अमेझिंग रंग येतो. आईने हे मसाले घरात तयार केले. जसं तुम्हाला माहिती आहे की आम्ही मसाले विकतो, त्याच्यामुळे ह्या मसाल्याचा रंग बघा आणि सुवास तर आईची जय. मसाले फक्त नॉनव्हेजमध्ये वापरता येत नाहीत, हे तुम्ही बऱ्याचशा गोष्टीमध्ये वापरू शकता आणि ह्या मसाले उत्तम लागतात. म्हणजे मसाले भात असो किंवा वांग्याची कुची भाजी असो, असे कुठचेही प्रकार असो, तुम्ही ह्याच्यात जर हे मसाले टाकले ते तुम्हाला दुसरे मसाले टाकायची गरज नाही. आणि तुम्हाला जेन्युइनली मी आमचा मसाल्याचा रॅक दाखवते, तुम्हाला पटेल की आपल्या ह्या घरात बाहेरचे कोणतेही मसाले येत नाही, फक्त घरातले मसाले आम्ही वापरतो आणि ते हे मिनिमम दोन ते तीन मसाले आहेत, त्याच्यावर आपलं हे सारं जेवण बेस असतं. चला, हा आहे तो फिश मसाला जो आईने बनवला, हा एक आपल्या रॅकमधला इम्पॉर्टंट आहे. दुसरा आहे हा malvani मसाला जो नॉनव्हेज किंवा युज्वली आपल्या भाज्यांमध्ये जातो, हा इम्पॉर्टंट आहे. आणि तिसरी म्हणजे ही काश्मीरी किंवा एव्हरेस्टची ज्या तिखट लेवलची मिरची पावडर असते ती ही सुद्धा आईने घरात बनवली आहे. सो ही एक इम्पॉर्टंट आहे. या तीन मसाल्यांवर आपलं घरातलं जेवण बेस असतं आणि तुम्ही आमच्या अख्ख्या रॅकमध्ये बघू शकता, बाकी कोणतेही इथे तुम्हाला मसाले दिसणार नाहीत.
कारण आमचं सगळं जेवण ह्या मसाल्यांवरच बेस्ड असतं. बाहेरचे मसाले आवडत नाही आणि मुळात आम्हाला कोणालाच आवडत नाही, कारण की बाहेरचे मसाले तुम्ही कुठच्याही चांगल्या ब्रँडचे कंपनीचे घ्या, त्याला एक अशी गोडसर चव असते जी केमिकल्स आणि प्रिझर्वेटिव्हमुळे येते. त्याच्यामुळे आम्हाला ते मसाले आवडत नाहीत. आणि माझं लग्न झाल्यापासून मला बाहेरचे मसाले खायची खरंच सगळी सवय संपली आहे, कारण एक जी ऑथेंटिसिटी आणि जो फ्रेश फ्लेवर येतो ना मसाल्यांचा, त्याच्यामुळे बाहेरचे मसाले खायची इच्छाच होत नाही. त्याच्यामुळे माझ्या आपल्या घरात बिर्याणीसुद्धा जी बनते त्या बिर्याणीचा मसालासुद्धा आम्ही घरातच बनवतो. त्याच्यामुळे I can tail you की फ्रेश मसाले हे सिक्रेट आहे तुमच्या टेस्टी जेवणाचं. सो तुम्हाला एक म्हणजे पटलं असेल की आम्ही बाकी कोणतेही मसाले खात नाही. सो आता बघूया बाकी पुढची तयारी कशी आहे.
सो इथे मासे भाजायला ठेवले आहेत आणि आमटीसुद्धा तयार आहे. तुम्ही बघा की दोघांचा रंग किती उत्तम आला आहे फक्त त्या मसाल्यामुळे. तुम्हाला हवं असेल नक्की सांगा. आणि इथे माझी फेवरेट कांदीच्या पातेची भाजी.
कालचा ब्लॉग आज दुसऱ्या दिवशीसुद्धा कंटिन्यू आहे. तुम्हाला एक गंमत दाखवायची. गंमत म्हणजे एक असं काहीतरी आहे जे माझ्या मते त्या गोष्टीसाठी प्रत्येकजण क्रेझी असतो. तुम्हाला मी दाखवते, चला. हे बघा, केळीचा गड. हा आपल्या आपल्या घराची केळी आहे. मी मागे एका व्लॉगमध्ये दाखवलं होतं. त्या व्लॉगमधल्या झाडाच्या केळीची गड आहे. ॲक्च्युली हा दुसरा गड आहे. पहिला गड जो होता तो माकडांनी हे केला होता, म्हणजे माकडांनी खराब केला होता, त्याच्यामुळे तो आम्हाला खायला नाही मिळाला. पण हा आम्हाला मिळाला आणि आम्हाला वाटत होतं की हा केळीचा गड म्हणजे पिकलेल्या केळीचा गड आहे, पण नंतर कळलं की हा पिकलेल्या केळीचा गड नाही आहे, हा भाजीचा केळीचा गड आहे. सो याच्यापैकी बऱ्याच म्हणजे सकाळीसुद्धा दुपारी मी केळीची भाजी केली होती, आतासुद्धा मी रायाला केळीच खाऊ घातली आहेत शिजवून, त्याच्यामुळे त्याच्यातली बरीच केळी संपवली आहेत, आता अजून आहेत. सो हे मला मला ना ह्या सगळ्या गोष्टी फार आवडतात, म्हणजे असं झाडावरचं काढलेलं फळ किंवा केळीचा गड ते खायचं, ह्याचं क्रेज मला अगदी लहानपणापासून होतं. खूप एक माहिती नाही, एक वेगळं सॅटिस्फॅक्शन भेटतं. मला नक्की सांगा की तुमच्या बाबतीत सुद्धा असं काही आहे का? माझ्या बाबतीत हे भरपूर आहे. बघा, क्लिअर कट तुम्हाला आता हा भाजीचा गड आहे. सो हा पिकत नाही, हा फक्त भाजीला वापरला जातो. आणि त्यासोबत ही शाळी आहेत, नारळ नाही आहे, शाळी आहेत. हे जे आपण नारळाचं पाणी पितो ना ते आहेत. तर आम्ही हे सोलून घेतली आहेत, मग जसं लागेल तसं ह्याच्यातलं आम्ही पाणी काढून पिऊ शकतो. सो सध्या आमच्या घरात हा ॲक्च्युअल न्यूट्रिशनचा ठेवा जमा झालेला आहे. अजून तुम्हाला एक गोष्ट मला दाखवायची आहे, ती दाखवून मी हा ब्लॉग इथेच थांबवते.
पण आता जी गोष्ट दाखवणार आहे आहे ती तुम्हाला पुढे तीन चार दिवस त्याचे मी थोडे थोडे शॉर्ट्स घेऊन ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं सगळं काय आहे ते तुम्हाला व्यवस्थित सांगेन. ते म्हणजे दाखवते हे. आता हे काय आहे हे मी तुम्हाला दाखवते. हे आहे दही आणि ह्या दह्याला मी तांब्याच्या एका भांड्यात, म्हणजे ज्याच्यात आपण देवांची पूजा करतो आणि देवांच्या पूजेसाठी जी भांडी वापरली जातात त्याच्यात हे दही काढून ठेवलेलं आहे. आता ते आपल्याला एका काळोखाच्या ठिकाणी ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती एक काचेचंच भांडं ठेवायचं आहे. असं ठेवायचं, ह्याच्यावरती नाही प्लास्टिक ठेवायचं, नाही स्टील ठेवायचं किंवा दुसरा कुठचा धातू ठेवायचा, त्याच्यावरती काचच ठेवायची आहे. आणि म्हणजे ॲक्च्युली हे सिरामिकसारखं आहे पण हे चालून जातं. आणि ह्या भांड्यात दही लावायचं आहे. आणि आता ते का हे तुम्हाला मी सांगते. बघा राया इथे त्यांनी ब्लॅकीला घातलेली सगळी शेव अशी जमा करून ठेवली आहे आणि आई हे सकाळपासून दहाव्यांदा साफ करते. हो ना राया? राया हे बघा त्याचं काय चाललंय. राया ही मस्ती सतत सुरूच असते घरात. आता मी तुम्हाला सांगते की ते काय होतं. ते ॲक्च्युली एक खूप सुंदर हेअर मास्क आहे आणि त्या हेअर मास्कचा खरंच आपल्या केसांवर खूप खूप उप उपयोग होतो. लग्ना अगोदर मी त्याचा भरपूर वापर करायची. ते तुम्ही बघू शकता, रायाच्या नादात माझ्या टी शर्टवर काहीतरी सांडलं आहे आणि मला आता जेव्हा मी व्हिडिओ सुरू केला तेव्हा कळतं आहे. ठीक आहे. सो त्याचा हेअर मास्क खूप सुंदर होतो, पण ते लगेच होत नाही. तुम्हाला ते दही त्या भांड्यात, म्हणजे देवांची आपण जी पूजा करतो त्या भांड्यामध्ये निदान दोन ते तीन दिवस असंच ठेवायचं आहे. आणि ते रेग्युलरली आपल्याला, म्हणजे आज ठेवलं आहे, उद्या उठून मी पुन्हा एकदा मिक्स करेन. ह्या भांड्याला एक निळ्या रंगाची काई निघते, ती त्या दह्यात व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे आणि ते व्यवस्थित दह्याचा रंग हा निळसर झाला त्यानंतर आपल्याला केसाला ते लावायचं आहे हेअर मास्क म्हणून आणि मग आपल्याला ते वॉश करायचं आहे. मग ते का करायचं आहे, कशासाठी करायचं आहे हे तुम्हाला मी याच्या पुढच्या व्लॉगमध्ये नक्की सांगेन. आता सांगत नाही आहे, रिझल्ट सकट तुम्हाला मी दाखवेन. पण मी तुम्हाला आता फक्त त्याची सुरुवात दाखवली आहे, कारण की मला ह्या मास्क तुम्हाला सुरुवातीपासून दाखवायचा आहे. सो मी आता ते करत ठेवलं आहे, तर ह्याच्या पुढे जे दोन तीन दिवस ते मी व्यवस्थित मिक्स करणार आहे हेही तुम्हाला मी सांगेन. चला मग आजचा हा व्लॉग मी इथेच थांबवते. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझ्या व्लॉगमध्ये अजून काय काय बघायला आवडेल. मग पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय. जय श्रीराम.